हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. तर चातुर्मास आता सुरू झालेला आहे, तर आपल्याला जास्तीत जास्त या 4 महिन्यात भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. आपल्याला माहिती आहे चातुर्मासात भगवान विष्णू हे झोपी जातात, म्हणजे निद्रावस्थेत जातात, तर त्यांची आपल्याला सेवा करायची असते. देवउठणी एकादशीपर्यंत ते झोपलेले असतात, तर आपल्याला जास्तीत जास्त जेवढी होईल तेवढी त्यांची सेवा करायची आहे. आपल्याला माहिती आहे आपल्याला जन्म देण्याचं काम ब्रह्मदेव करत असतात आणि आपलं पालनपोषण विष्णू करत असतात. भगवान विष्णू हे आपलं पालनपोषण करत असतात आणि आपल्याला मुक्ती देण्याचं काम भगवान शंकर करत असतात, हे आपल्याला माहिती आहे. तर आपण आता श्रावण महिना सुरू होतो आहे, तर आपण श्रावण महिन्यात महादेवाची सेवा करणार आहोत. आता नवरात्र येईल, नवरात्रीत आपण आपल्या कुलदेवीची सेवा करणार आहोत. जी आता आपल्याला भगवान विष्णूची सेवा करणं खूप गरजेचं आहे. ती आपण विसरून जातो. आपल्याला असं वाटतं की चातुर्मासात ते 4 महिने झोपी गेलेले आहेत, पण जरी ते झोपी गेले तरी आता जगाचा कारभार कोण बघेल मला सांगा. तरीसुद्धा आपल्याला त्यांची सेवा करणं खूप गरजेचं आहे. त्यांना आपल्याला प्रसन्न करून घ्यायचं आहे. बघा, आपल्या घरात खूप अडीअडचणी असतात, खूप प्रॉब्लेम आपल्याला फेस करावे लागतात. मी स्वतः तुम्हाला सांगते, म्हणजे ही सेवा मी स्वतः करते म्हणून मी तुम्हाला सांगते. 4 महिने मी ही सेवा करते म्हणून मी तुम्हाला सांगते की मी जे करते ते तुम्ही पण करा. मी त्याचा अनुभव घेतलेला आहे, दरवर्षी मी अनुभव घेते. आषाढी एकादशीपासून मी सुरुवात केलेली आहे या सेवेला, तर ती सेवा मी तुमच्यासोबत शेअर करते. मी तुम्हाला सांगते की तुम्ही पण ती सेवा करावी. तर मी आता तुम्हाला कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत ते तुम्हाला सांगणार आहे. तर आता असं एकदम घाबरून नका जाऊ की आता भावना खूप साऱ्या सेवा सांगणार आहे. मी सांगेल, पण त्यातल्या तुम्हाला जेवढ्या जमतील तेवढ्या सेवा करायचा प्रयत्न करा. बाकीच्या नाही जमल्या तरीही चालेल, जी तुम्हाला वाटेल की मी करू शकतो किंवा करू शकते तर ती तुम्ही करू शकता. पण सेवा करा, काहीतरी सेवा करायचा प्रयत्न करा. बघा तुम्ही 4 महिने या सेवा करून बघा किंवा 40 दिवस करून बघा, तुम्हाला काय अनुभव येतो तुम्हाला ते नक्की सांगा. तर जर तुम्ही माझ्या म्हणजे हा नवीन व्हिडिओ बघत असणार आज पहिल्यांदा, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सगळ्यात आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता मी तुम्हाला सांगते आपल्याला काय काय सेवा करायच्या आहेत. तर आपल्याला विष्णू सहस्रनाम, बऱ्याच जणांना हे माहिती असेल, विष्णू सहस्रनामाचं आपल्याला पठण करायचं आहे. त्याला म्हणजे 30 मिनिटं लागतात वाचायला. आता मी समजू शकते की आता एवढा वेळ आमच्याकडे नाही, ठीक आहे, काही हरकत नाही. सकाळी महिलांनी, मी आवर्जून महिलांना सांग, म्हणजे तुमच्या घरात काही प्रॉब्लेम असतील, म्हणजे तुमच्या पतींना किंवा तुमच्या भावाला कोणाला व्यसन असेल घरात, तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करून बघा, तुम्हाला काय फरक पडतो. तर किंवा तुमच्या नवऱ्यावर कर्ज असेल, खूप कर्ज झालं असेल, त्या कर्जातून म्हणजे तुम्हाला मुक्ती हवी आहे, लवकरात लवकर कर्ज फिटावं, कुठून ना कुठून पैसा यावा, घरात पैसा टिकून राहावा, यासाठी देखील तुम्ही करू शकता. तुम्ही करून बघा, पैसा येतो की नाही, तुमचा टिकून राहतो की नाही, ते तुम्ही मला नक्की सांगा. तर महिला या सेवा करू शकतात. तर सकाळी तुम्हाला काय करायचं आहे, जर विष्णू सहस्रनाम तुम्ही वाचू शकत नाही तर तुम्हाला सकाळी उठल्यावर मोबाईलवर हे लावून द्यायचं आहे आणि सकाळीच लावा, जास्त उशीर करू नका. आणि जर सगळे झोपले असतील तर कमी आवाजात लावलं तरी देखील चालेल, पण आता तसा काही प्रश्न येणार नाही, कारण आता मुलांची शाळा सुरू झाली आहे, त्यामुळे प्रत्येक आता महिलांचं रुटीन सुरू झालं आहे सकाळचं. आपण सकाळी लवकरच उठतो, तर उठल्या उठल्या आधी मोबाईलवर तुम्ही विष्णू सहस्रनाम लावून द्या, निदान ते ऐका तरी आणि सगळ्यांच्या कानावर ते पडू द्या. हे तर तुम्ही करू शकता. भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण ही सेवा करू शकतो. बघा, खूप जणांना याचा अनुभव आलेला आहे. म्हणजे कुठलेही तुमचे म्हणजे कुठलीही समस्या असो त्यातनं मार्ग निघालेला आहे. तुमच्यावर कर्जमुक्ती असो, घरात वाद होत असतील किंवा मुलांच्या सततच्या कटकटी असतील किंवा मुलांच्या सततच्या कटकटी असतील, मुलांचा अभ्यासावर काही परिणाम होत असेल, मुलं अभ्यास करत नसतील, त्यांना चांगलं यश मिळत नसेल, कुठल्याही गोष्टीसाठी तुम्ही सासू सुनांचे भांडणं होत आहे, तुमच्या घरात खूप जास्त प्रमाणात निगेटिव्हिटी आहे, वास्तुदोष आहे, काहीही असो, तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं पठण करा. खूप म्हणजे खूप जास्त प्रभावशाली आहे, तुम्हाला याचा रिझल्ट मिळणार आहे. व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला जर करता येत असेल तर तुम्ही याचं पठण 40 दिवस करा किंवा हे 4 महिने केलं तरी देखील चालेल. आता व्यंकटेश स्तोत्राचं पठण कसं करायचं, संस्कृतमध्ये करायचं आहे. तर ते करत असताना तुम्हाला ते एक वेळा करायचं आहे, एक वेळा करा, 3 वेळा करा, 5 वेळा करा, 7 वेळा करा, 9 वेळा करा, 11 वेळा करा किंवा 21 वेळा करा. 21 वेळा किंवा 11 वेळा केला तर खूपच छान, पण तुम्हाला जसं वेळ मिळेल तसं तुम्ही करू शकता. आणि दिवसभरात ना आता तुम्हाला 21 वेळा करायचं किंवा 11 वेळा, तर असं काही नाही म्हणजे एका बैठकीतच तुम्हाला करायचं आहे. दिवसभरात तुम्ही 2-4 असं जरी केलं तरी तुमचं 11 ते 21 वेळा होतंय. तुम्ही करून बघा, ही सेवा खूप प्रभावशाली आहे. यावर मी एक व्हिडिओ पण बनवलेला आहे, तर तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. कारण जर कोणाला व्यंकटेश स्तोत्राचं सेवा करायची असेल, सेवा म्हणजे संकल्पयुक्त करायची असेल तर त्यावर मी व्हिडिओ बनवलेला आहे. 3 दिवसाची सेवा आहे ती, तर ते तुम्ही करू शकता. आता तिसरी सेवा आहे एक श्लोकी विष्णू सहस्रनाम. आता विष्णू सहस्रनाम तुम्ही मोबाईलवर लावणार, ऐकणार, तुम्हाला ते वाचायचं नाही. जर तुम्ही ते वाचणार असाल तर हे तुम्हाला एक श्लोकी विष्णू सहस्रनाम वाचायची काही गरज नाही. जर ते वाचायचं नसेल तर तुम्हाला फक्त ऐकायचं असेल तर तुम्ही हे एक श्लोकी विष्णू सहस्रनाम वाचू शकता. पण हे तुम्हाला 11 वेळा वाचायचं आहे. म्हणजे 11 वेळा तुम्ही वाचल्यानंतर तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्रनाम वाचल्याचं त्याचं फळ तुम्हाला मिळणार आहे यातनं.
आणि विष्णू सहस्रनामावली याचं तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे, तर त्याचं तुम्ही पठण करू शकता, काही वेळ लागत नाही त्याला म्हणाला. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही कुठल्याही बुधवारपासून याची सुरुवात करू शकता. म्हणजे याची जे मी तुम्हाला सांगते, तर तुम्हाला काय करायचं, जर तुमच्याकडे 1000 तुळस असतील किंवा 108 तुळस असतील किंवा जेवढ्या तुमच्याकडे तुळस असतील, जितक्या असेल तितक्या, तुम्हाला जसं आपण बेलपत्र बघा महादेवांना आपण वाहतो, एक एक ठेवतो आणि ओम नमः शिवाय म्हणतो, तशाच पद्धतीने तुम्हाला एक एक तुळस घ्यायची आहे आणि विष्णूंना म्हणजे आपल्या घरात बघा बाळकृष्णाची मूर्ती असते, कृष्णाच्या मूर्तीवर ती तुळस अर्पण करायची, ठेवायची आणि एक एक नाव घेत जायचं, विष्णूंचं एक एक नाव घेत जायचं. ते तुम्हाला गुगलवर मिळून जाईल. पहिलं नाव घेतलं तुळस ठेवायची, दुसरं नाव घेतलं परत तुळस ठेवायची. तुमच्याकडे जेवढ्या आहेत तेवढ्या, नसतील तर तुम्ही परत ते उचलून, एक असेल तरीही चालेल, परत उचलून तुम्हाला ठेवत जायचं आहे आणि नाव घेत जायचं आहे. अशा पद्धतीने करायचं आहे. किंवा तुम्हाला हे नसेल तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे म्हणत जरी तुळस ठेवली तरी देखील चालेल. विष्णू सहस्रनामावली म्हणत जर तुळस वाहत आली तर ठीक आहे, किंवा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः म्हणत अर्पण केली तुळस तरी देखील चालेल. अशा पद्धतीने करायचं आहे. आणि व्यंकटेश स्तोत्राचं जर तुम्ही सुरुवात करणार असेल तर तुम्ही केव्हाही सुरू करू शकता, पण शक्यतो बुधवारी सुरुवात करायचा प्रयत्न करा, कारण बुधवार हा भगवान विष्णूंचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला करायचे आहे, तर जास्तीत जास्त सेवा करायचा प्रयत्न करा. आणि एक जे मी सांगत असते, पण आता म्हणजे तुम्हाला जर वेळ असेल तरच वाचा, नाहीतर मग तुम्ही म्हणणार भावना खूप सेवा सांगते. तर संक्षिप्त श्रीमद भागवत ते म्हणजे पितृदोषासाठी आहे, प्रखर पितृदोष. बघा आपल्याला या गोष्टी कळत नाही, पण तुम्ही एखाद्या ब्राह्मणाला विचारा, जर तुमच्या घरात खूप जास्त प्रमाणात कटकटी भांडणं होत असतील, खूप जास्त प्रमाणात निगेटिव्हिटी असेल, कुठलीही चांगली गोष्ट तुमच्या घरात घडत नसेल, तर तुम्ही संक्षिप्त श्रीमद भागवत याचं पठण करा. त्याला 1.5 ते 2 तास लागतील वाचायला, पण खूप म्हणजे खूप प्रभावशाली आहे. म्हणजे तुम्हाला जर प्रखर पितृदोष असेल तर तुम्ही त्याचं पठण करू शकता. जसं तुम्हाला जमेल, म्हणजे या 4 महिन्यात मी असं म्हणत नाही की रोजच तुम्ही करा त्याचं, बुधवारी करू शकता, एकादशीच्या दिवशी करू शकता, जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने सेवा करायचा प्रयत्न करा. आणि मी ज्या ज्या तुम्हाला सेवा सांगितल्या त्यातल्या तुम्हाला ज्या ज्या जमतील त्या करा, सगळ्याच करायच्या असं काही नाही आहे. मी ज्या जमतील त्याच सांगितल्या तुम्हाला, आणि ज्या नाही जमणार ते मोबाईलवर लावून दिल्या तरी देखील चालेल. तर अगदी छोटीशी माहिती होती, कारण मी तुम्हाला ह्या सेवा मी स्वतः करते म्हणून मी तुम्हाला सांगते, मला त्याचा अनुभव आलेला आहे, मला स्वतःला त्याचा अनुभव आहे म्हणूनच मी सांगते. म्हणजे मी कुठून तरी काहीतरी सेवा आणल्या आणि तुम्हाला सांगितलं असं नाही आहे. जे मी करते मला जे माहिती होतं ते मी करते आणि केल्यानंतर मला अनुभव आला, त्यानंतर मी तुमच्यापर्यंत काहीतरी पोचवायचा प्रयत्न करते की तुम्हालाही त्याचा फायदा व्हावा. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.